बंधू आपण जो प्रश्न विचारला खरोखर चांगला आहे कारण पनवेल विधानसभा असल्याने क्षेत्राचा पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढ्या नियुक्त्या करायला पाहिजे जेव्हा त्याच्यामध्ये तुमचे वार्ड अध्यक्ष तुमचे विभाग अध्यक्ष सरचिटणीस वगैरे ह्या सगळ्या नियुक्त केल्या जवळजवळ दहा पंधरा सोळा नियुक्त्या त्या झालेल्या आहेत बरोबर मी नवनिर्वाचित आहे मला महिना झाला आहे हे ठीक जरी असलं तरी पण आता एक काल परवा जी आपण सगळ्यांनी प्रश्न विचारलेलेच आहेत म्हणजे मी बोलणार पण आज निर्णय काय की घेतात हे जे पुढचे असे दिले गौतम विष्णू कांबळे पनवेल तालुका चिटणीस संतोष मोकाशी सोन कांबळे सरचिटणीस खारघर शहर नवीन तुकाराम सोनावणे सरचिटणीस कलंबली शहर कृष्णा नारायण गायकवाड शाखा अध्यक्ष देवीचा पाडा नितीन महादेव कांबळे अध्यक्ष नेरे विभाग नरेश सुरेश गायकवाड उपाध्यक्ष तळु विभाग मंगेश राघो गायकवाड अध्यक्ष विभाग करण विजय गायकवाड तळोजा शहर अध्यक्ष आशिष कदम युवा पनवेल तालुका अध्यक्ष राजू इंगले पनवेल तालुका रोजगार दिलेले आहेत रोजगार आघाडीतले दोन पद दिलेले आहेत अशा पदवी त्यांनी केलेल्या तसेच पनवेल शहराचा जो काल तळापासून जो वेग प्रश्न यांनी चिघळवण्याचा प्रयत्न केलेला आहे जे कोणी आहेत कार्यकर्ते किंवा नेते मंडळी आहेत इथली त्यांनी काय केला विश्वासात न घेता आपण एखाद्याला आप त्याची पार्श्वभूमी पण चेक करत नाही पार्श्वभूमी तरी चेक केली पाहिजे आपण एखाद्याला पद देतो तो कितपत पक्षामध्ये काम कार्यरत आहे का तर चळवळीमध्ये कार्यरत आहे का तर अशी पार्श्वभूमी चेक करून जर आपण एखाद्या बरोबर ना पदाधिकारी असताना तो पद देणे हे मला वाटतं जरा बरोबरच नाही आहे हे घटनेला जरूर नाही पक्षाच्या पण पद तुम्हाला द्यायचं आहे एखाद्या माणसाची नियुक्ती करायची आहे तर तुम्ही त्या पदावर दुसरा आहे का त्याच्याशी संगमत केलंय का तो किती वर्षे त्या पदावर आहे या सगळ्या बाबी चौकशी नीट त्या चौकटीत बसून तुम्ही ती चौकशी करून योग्य निर्णय घ्यायला पाहिजे तुम्ही त्या चौकशी करत नाही हे हुकुमशाहीवर चाललेला पक्ष नाहीये इथं काय होतंय की पनवेल मध्ये असं वाटतं की हुकुमशाही काही लोकांची आहे या संदर्भात की उठलं सुटलं आपण पद द्या अरे पण त्यांची पार्श्वभूमी बघा ते काम करतात का बघा असं काही करत नाही ते आता आम्ही जरी पदनियुक्त्या केल्या तरी ही लोक जुने जाणते आहेत काम करणारी पोरं आहेत काम केलेली पोरं आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पदनियुक्त्या केल्या आणि त्या शहर अध्यक्ष पनवेल शहर अध्यक्ष हा पंधरा वीस वर्ष युवा शहर अध्यक्ष म्हणून काम होते बरं आठ नऊ महिन्यापूर्वी साहेब आले होते तेव्हा त्यांची नियुक्ती त्यांनी स्वतः केलेली आहे पत्रक प्रभाऱ्यांनी दिलेलं आहे तेव्हा त्यावेळेच आठ नऊ महिने झाले मग विश्वासात न घेता ही जी नवीन नियुक्ती कुणाची केलेली आहे ती ती ग्राह्य धरली जाणार नाहीये आणि आमचे शहर अध्यक्ष म्हणून आम्ही पनवेलचे प्रवीण जाधवच राहते ऑफ इंडिया आठवले या पक्ष माध्यमातून आम्ही पनवेल विभागामध्ये सर्व कार्यकर्ते काढत कार कार आहेत अनेक वर्षापासून आम्ही कामकाज करत आहोत पक्षामध्ये नवीन लोक आले पाहिजे पक्ष वाढला पाहिजे ही प्रामुख्याने आमची सर्वांची भूमिका आहे परंतु पदनियुक्ती करताना सगळ्यांना संधी दिली पाहिजे आणि जे लोक जुनी कामकाज करत आहेत एखाद्या ठिकाणी पदनियुक्ती करत असेल तर त्या ज्या जो कार्यकर्ता आहे त्याच्याशी संपर्क साधला पाहिजे बाबा त्याला पदावर त्याची पुढच्या पदावर नियुक्ती करायची असेल तर त्याशी संपर्क साधला पाहिजे ही भूमिका आमची आहे त्यांनी आपण लोकशाही पद्धतीने काम करणार हा रिपब्लिकन पक्ष आहे त्यामुळे कार्यकर्ते कोणता अन्याय झाला होऊ नये जे प्रवीण जाधव आहेत हे अनेक वर्षापासून ह्या रिपब्लिकन पक्षामध्ये कामकाज करत आहे हे सर्वांना माहीत आहे आणि जर त्यांना पदाच्या पुढची पद नियुक्ती त्यांना करायची असेल किंवा त्यांचं प्रमोशन करायचं असेल तर त्यांना ते सुद्धा माहिती दिलं पाहिजे अशा पद्धतीने ही आमची भूमिका आहे म्हणून आज आम्हाला सांगायचं आहे की त्यांना त्यांचं हे पनवेल तालुका पद आहे कायमस्वरूपाचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणाची नियुक्ती झाली असेल तर ती चुकीच्या पद्धतीने होत आहे जर त्यांना जर माहीत नसेल ते तर ते मान्यता कशी आपण करू शकतो त्याप्रमाणे हा रिपब्लिकन पक्ष आठवणी साहेबांच्या आम्ही सान्यामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे असं पद्धतीने कुठे होत नाही मला वाटतं प्रवीणजी जाधव हे सातत्याने या पक्षामध्ये कामकाज करत आहेत आणि जर त्यांना जर प्रमोशन देत असेल तर देत असेल किंवा त्यांना काहीतरी सूचना देणं तितकं गरजेचं आहे असं मला तुम्हाला सांगा सुरुवात सोळा विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड यांचा झाला आणि सोला नियुक्त देण्यात आल्या त्याच्यामध्ये तालुक्याच्या नियुक्त्या आहेत महानगरपालिका क्षेत्रातल्या काही नियुक्त आहेत शहराच्या नियुक्त्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने सचिव आहेत बघा पनवेल शहराचे शहराध्यक्ष म्हणून प्रवीण जाधव हे आजही आहेत उद्या पण राहतील आणि अगोदर पण तेच होते कोंडी आदेश साहेबांनी दिल्यानंतर त्यांना पत्र त्यांना तशा प्रकारे देण्यात आलेलं आहे त्यांच्या नियुक्तीला साधारण नऊ आठ नऊ महिने झालेले आहेत जो पनवेलला वासुदेव बलून पटकेचा जो प्रोग्राम केला होता तिथे आठवले साहेब स्वतः आले होते त्या त्या सोहळ्यामध्ये त्यांनी शहर प्रमुख म्हणजे शहराध्यक्ष म्हणून सत्कार देखील त्यांचा दे दे केलेला आहे त्या व्हिडिओ क्लिप पण आहेत असं नाही आता जी दोन तीन दिवसापासून जे नियुक्तीचं पत्र किंवा आमच्या कानावरती येतो का बाबा अशा अशा पद्धतीची नियुक्ती झाली ती दोघच नियुक्ती आहे बेकायदेशीर नियुक्ती आहे बाह्य नाही आहे त्यांना कुठल्याही आता तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या कुठला नोटीस नाही दिली का बाबा तुम्ही त्या पदावरती कुठल्या प्रकारचं त्यांचं काम व्यवस्थित नाही वाटलं किंवा काय त्यांना शंका वाटली तर त्यांना त्या पत्रव्यवहार करायला पाहिजे होता तसा कुठला पत्रव्यवहार केला नाही प्रमुख प्रभारी मोनिष गायकवाड म्हणून मी स्वतः इथे आहे आणि महानगरपालिके क्षेत्राचे कार्याध्यक्ष आहेत मोहन सर आहेत आणि प्रभू जाधव आहेत दे चे, चे ते उपाध्यक्ष आहेत महानगरपालिकेचे आमचे आणि कमे सचिव आहेत म्हणजे आम्ही पनवेलमधून जिल्ह्यावर देखील काम करणारे आमचे लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन माझं म्हणणं या सगळ्या गोष्टींचा निवारण करायला पाहिजे होता आणि ही जी नियुक्ती केलेली आहे की आम्ही असं समजतो ही बेकायदेशीर नियुक्ती आहे बोगस नियुक्ती आहे आणि त्या नियुक्तीला मान्य आठवले साहेब मान्य मान्य करणार नाही आणि आठवले साहेबांची या विषयावरती चर्चा होणारच आहे आणि ते जे जे आहेत मला अशा आहेत गजी प्रवीण जे आहेत त्यांना ते तिथे होऊन बघा त्यांनी कुठे नियुक्ती केली कशी केली ते मला माहित नाही किंवा त्यांच्या त्या नियुक्तीच्या मताशी आम्ही समज नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे आम्ही प्रमुख प्रभारी म्हणून जेव्हा साहेबांनी आमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे अध्यक्ष असताना प्रमुख प्रभारी दिलेले आता पृथ्का बांधवांना तुम्हाला आहे प्रभारी कुठे असतात आणि का देतात म्हणजे इथला वातावरण तुमच्या लक्षात आलेलं आहे आमचं म्हणणं एकच आहे की जी नियुक्ती तुम्ही शहराध्यक्ष असताना कशी काही देऊ शकता कारण की कार्य कार्यकाळ तीन वर्षाचा कमीत कमी तीन वर्षानंतर इलेक्शन लागला दिलेलं जातो आणि तोंडी साहेबांनी नियुक्ती दिलेली आहे आणि त्या नियुक्तीचा ता आम्ही त्यांना लेटर पण दिलेला आहे मीडिया समोर तो लेटर सादर कर, केला जाईल भविष्यात दुसरी तुमची प्रेस कॉन्फरन्स असेल त्या प्रेस कॉन्फरन्सला तो लेटर तुमचा पत्र तुम्ही त्यांना दाखवाच आहे तो नियुक्ती पत्र देण्यात येईल ना मग आहेत ना आहेत ते सर्व आहेत सगळे आहेत व्हिडिओ आहेत फोटो आहेत व्हिडिओ आहेत फोटो आहेत आहे हे बघा मला ऍक्च्युली कुठल्याही प्रकारची घोषणा पत्र द्वारे काय माहिती कुठली न करता अचानक हा जो प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे त्यामुळे त्यांचा त्यांच्या या कृत्याला माझा विरोध आहे आणि कुठल्याही कुठल्याही अंतिम कार्यकर्त्यावर असा अविष्कार दाखवत न यावा अशी मदत त्यांची होती भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विवाह विचारांना प्रथम अभिवादन करतो आजच्या पत, पत्रकार परिषदेमध्ये आलेले मान्यवर उपस्थित मान्यवर यांचं स्वागत करतो गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मी पनवेल शहराचा युवा नेता म्हणून काम करत असतो आणि काम करत असताना सामाजिक न्याय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी मला हे शहर प्रमुख पद घोषित केलं सर्वांसोबत मान्यवरांसोबत हे पक्ष घोषित झालेला आहे परंतु आजच्या दोन तीन दिवसाची न्यूज असून पाहिली की शहर पद पद पनवेल शहराला असून दुसरं पद देण्यात येत आहे असं बेकायदेशीर जो काही विषय चालू आहे त्याला माझी हरकत आहे आणि मी हे शहर पद प्रमुख जो पद आहे तो आत्ताच एक वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि मी उत्कृष्ट पद्धतीने करत असताना माझ्यावर हा अविश्वास दाखवून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याचा विरोध आहे रायगड जिल्हा सचिव माननीय आमचे शहराध्यक्ष जे फार वर्षापासून पनवेल शहराचं आर पी चे प्रमुख म्हणून काम असे आमचे प्रवीण दादा जाधव यांच्या जी नियुक्ती जी केलेली आहे ती सन्माननीय केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय आठवले साहेब यांच्या आदेशाने झालेले आहे आणि ते फार वर्षापासून आज कोणाला जरी विचारलं पनवेलच्या लहान मुलांना कार्यकर्त्यांना जरी विचारलं पनिल शहराचा अध्यक्ष कोण आहे तर ते त्यांच्या तोंडात एकच नाव प्रवीण बाबूराव जाधव त्यामुळे प्रवीण बाबूराव जाधव हेच या चा, पनवेल शहरचे अध्यक्ष आहेत आणि जी काही नियुक्ती मागच्या दोन तीन दिवसापूर्वी काही आमच्या कानावरती आली रायगड जिल्हा आरपीआय किंवा महानगरपालिका क्षेत्र यांच्या ज्या कानावर आलेल्या आहेत त्या नियुक्त्याच्या माझ्या मते सर्वांनुमते आमचे कार्याध्यक्ष आहेत उपाध्यक्ष उपा आहेत महानगरपालिका परत रायगडचे आमचे प्रवक्ते आहेत त्यांच्या अनु त्यांच्या मते ती नियुक्ती ही घटनाबाह्य आहे त्यामुळे आमचे जे अध्यक्ष आहेत ते प्रवीण दादा जाधवच आहेत असं मी घोषित करतो